आणि वसंतदादांचं मार्गदर्शन हे आम्हा लोकांना. ही मोठ्या मनाची माणसं आहेत. या सगळ्या लोकांचं अंतःकरण हे फार मोठं होतं आणि महाराष्ट्राच्या नेतृत्वाची फळी या ज्येष्ठ लोकांनी उभी केली आणि वर्षानुवर्ष महाराष्ट्र एक देशाचं चांगलं राज्य होऊ शकला, त्याला राज्य चालवण्याची ताकद आणि दृष्टी असलेल्या नेतृत्वाची फळी या नेत्यांनी उभी केली आणि त्यामुळे महाराष्ट्राचा चेहरा बदलला. आज या लोकांचं मन किती मोठं आहे याची अनेक उदाहरणं सांगता येतील. मला आठवतं आहे, काँग्रेसमध्ये आम्ही होतो, काँग्रेस दुभंगली, इंदिरा काँग्रेस वेगळी झाली, स्वर्णसिंग काँग्रेस वेगळी झाली. आम्ही लोक स्वर्णसिंग काँग्रेस, चव्हाण साहेब होते, आणखी लोक होते आणि निवडणूक झाली. निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळालं नाही. काँग्रेसला काही जागा, आम्हाला काही जागा, आणि शेवटी आम्ही एकत्र आलो आणि दादांना मुख्यमंत्री केलं. मग आम्हा लोकांचा, आम्हा तरुणांचा त्यावेळेला काँग्रेस आयोगात राग असायचा. आम्ही सगळे यशवंतराव चव्हाणांच्या विचारात आणि त्यामुळे आमच्यात एक अंतर होतं. दादा हे आम्हा लोकांचे नेते, पण त्यांनी शेवटी हे दोघंही एकत्र यावेत याचे प्रयत्न सुरू केले आणि त्याला आम्हा लोकांचा विरोध होता. त्या विरोधामध्ये जे प्रमुख होते त्याच्यात मी होतो. परिणाम काय झाला, एक दिवशी आम्ही ठरवलं दादांचं सरकार घालवायचं आणि दादांचं सरकार आम्ही लोकांनी घालवलं आणि मी मुख्यमंत्री झालो. माझ्या हातात सत्ता आली. आणि सांगायचं कारण असं की त्याच्यानंतर 10 वर्षाच्या नंतर आम्ही सगळे पुन्हा एकत्र आलो आणि राज्याचा मुख्यमंत्री कोण करायचं याची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये अनेक लोक होते. रामराव आदिक होते, शिवाजीराव निलंगेकर होते, आणखी अनेक उत्सुक होते. वसंतदादांनी ही बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये अनेक नावांची चर्चा झाली. दादांनी सांगितलं की आता बाकी कुणाच्या नावाची चर्चा नाही, आज पुन्हा एकदा पक्ष सावरायचा आहे आणि पक्ष सावरायचा असेल तर पक्षाचं नेतृत्व शरदकडे द्यायचं, हा निकाल त्यांनी त्या ठिकाणी. ज्या व्यक्तीचं सरकार मी पाडलं ही व्यक्ती पुन्हा गांधी नेहरूचा विचार मजबूत करायचा असेल तर त्यांनी काय केलं ती गोष्ट विसरून मोठ्या अंतःकरणाने पुन्हा एकत्र करण्याची भूमिका मांडणारं असं हे नेतृत्व त्या काळात काँग्रेसने दिलेलं होतं. आज देशातलं चित्र बदलत आहे. देशामध्ये आम्ही पार्लमेंटमध्ये आहोत, पार्लमेंटचं चित्र वेगळं आहे.
गेले 14 दिवस पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे. 14 दिवसामध्ये एक मिनिटसुद्धा पार्लमेंटचं काम चालू नाही. आम्ही जातो, सही करतो, आज गेल्याच्या नंतर दंगा सुरू होतो, हाऊस बंद होतं आणि दुसऱ्या दिवशी जावं लागतं. ही स्थिती कधी नव्हती. राज्यकर्त्यांच्याकडून सदन आणि त्याचा कारभार हा फाडला जातो, हे चित्र लोकशाहीला आणि संसदीय लोकशाहीला न शोभलं जाते आणि ते घडतं आहे. याचं चित्र बदलायचं आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये एकत्र बसलो. त्याच्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे असतील, त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील, त्याच्यामध्ये अन्य पक्षांचे नेते असतील, मी असेल. आणि आम्ही ठरवलं एक दिवशी की रोज रोज हाऊस बंद व्हावं, महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं आणि सत्तेचा गैरवापर करणं ही जर भूमिका आज सत्ताधारी पक्ष करत असेल तर त्यासाठी आपण एकत्रित भूमिका ही गेली पाहिजे. आणि म्हणून पार्लमेंटच्या इतिहासामध्ये कधी झालं नाही त्या दिवशी 300 खासदार हे बाहेर आले आणि त्यांनी संयमानं शांततेनं आंदोलन केलं. आम्हा लोकांना अटक केली गेली, 300 लोकांना पोलीस स्टेशनमध्ये ठेवून दिलं. हे चित्र दिल्लीमध्ये 15 दिवसापूर्वी. आणि कशामुळं की लोकशाही टिकवायची का नाही, संसदीय पद्धती ही टिकवायची का नाही, आणि त्याच्यासाठी राज्यकर्त्यांना जर महत्त्व वाटत असेल तर त्याच्याबद्दल आवाज उठवण्याची गरज आहे. काल मी प्रधानमंत्र्यांचं भाषण ऐकलं. देशाच्यासाठी लाल किल्ल्याहून एक दृष्टी देण्याचं हे काम प्रधानमंत्री करत असतात. आनंद आहे ते त्यांच्या ठिकाणी केलं. पण प्रधानमंत्र्यांचं लाल किल्ल्यावरून होणारं भाषण म्हणजे 15 ऑगस्टचं भाषण आणि त्याच्यामध्ये जवाहरलाल नेहरूंचं नाव येत नाही, म्हणजे अस्वस्थ होतो. आयुष्यातली उमेदीचा काळ ज्यांनी स्वातंत्र्याच्यासाठी दिला, कशाचाही विचार केला नाही, घराचा विचार केला नाही, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश एकसंघ ठेवण्यासाठी त्यांनी देशाचं नेतृत्व केलं. दुनियेमध्ये भारताचं नेतृत्व याची महती वाढवण्याचं काम केलं. जगामध्ये शांतता प्रस्थापित झाली यासाठी पंचशील तत्त्वज्ञानाचा विचार जगाला मांडला. असा महान नेता, त्याचं नाव 15 ऑगस्टच्या दिवशी नेतृत्वाकडून घेतलं जात नाही, ही एक प्रकारची चिंताजनक गोष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या स्थितीला उत्तर एकच आहे, मन मोठं ठेवलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे. देशाच्या हिताची जपणूक याच्यामध्ये तडजोड करता कामा नये. आणि हे जर करायचं असेल तर गांधी नेहरू यांचा विचार तुम्ही.
दुर्लक्ष करू शकत नाही. आज उल्हास पवार सबंध आयुष्य गांधी नेहरूचा विचार यांनी केलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांच्याबद्दलची आस्था आणि कौतुक हे तुम्हाला मला सगळ्यांना आहे. आणि म्हणूनच आपण आज या ठिकाणी जमलो. उल्हासराव, तुम्ही जे विचारधारा स्वीकार त्याच्याशी तुम्ही कायम आहात आणि कायम राहाल. दिवस सोपे नाहीत, पण चिंता करण्याचं कारण नाही. विचारधारा मान्य असलेल्या सगळ्यांना संघटित करू आणि पुन्हा एकदा गांधी नेहरूच्या विचाराची बांधणी आपण करून देशाचा चेहरा हा बदलेल कसा याची काळजी घेऊ. हे एवढी खात्री आपण देऊया आणि त्या रस्त्याने जाऊया. मला आनंद आहे की आजच्या बैठकीमध्ये, आजच्या कार्यक्रमामध्ये मी उल्हासबरोबर त्यांच्या पत्नीला पहिल्यांदाच पाहतो. याच्या आधी कधी तुम्ही होता कधी? म्हणजे आतापर्यंत मी काही दुसरं कोणाला त्यांच्यावर पाहिलं नाही, पण त्यांनी सांगितलं की आमच्यामध्ये पत्नी या कधी या कार्यक्रमाला येत नाही, काय हरकत नाही, माझी स्थिती तीच आहे. पण आनंद आहे की उल्हाससारख्या सहकाऱ्यांना एक अतिशय उत्तम प्रकारची साथ त्यांनी दिली. उल्हासच्या अनेक गोष्टीच्या संबंधी आमचे सगळे सहकारी सांगू शकते.